पूजा ही अघोरी असू शकत नाही, असे स्पष्टीकरण देऊन 48 तास उलटत नाही तोच मंत्री भरत शेठ गोगावले यांचा एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. रायगडचे पालकमंत्रीपद मिळविण्यासाठी गोगावले यांनी राहत्या घरी अघोरी पूजा घातल्याचे सांगत त्यांचा नवा व्हिडिओ राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी समाज माध्यमांवर प्रसिद्ध केला आहे. 3-4 दिवसांपूर्वी मंत्री गोगावले यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये घरात पूजा करताना भरत गोगावले दिसत होते. नेहमी दिसणाऱ्या पूजेपेक्षा वेगळी पूजा आहे, असे व्हिडिओ समोर आणणारे ठाकरे गटाचे वसंत मोरे यांचे मत होते. मात्र पूजा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पूजा ही अघोरी असू शकत नाही, असे स्पष्टीकरण गोगावले यांनी दिले होते. मात्र 2 दिवसातच त्यांच्या पूजेचा नवा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पालकमंत्री पदासाठी भरत गोगावले अशी पूजा करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. पण पूजा करून पालकमंत्रीपद मिळाले असते तर मुख्यमंत्र्यांना काही कामच उरले नसते, अशी टीका सूरज चव्हाण यांनी केली आहे.